आज मुख्यमंत्री ज्यावेळेस राज्यपाल राधाकृष्णन साहेबांकडे ज्यावेळेस राजीनामा द्यायला गेले, अशी कुजबूज होती महाराष्ट्रामध्ये आणि माध्यमं ओरडून सांगत होती की मुख्यमंत्री महोदय नाराज आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे परत एकदा कमीत कमी 1-2 वर्ष तरी मला अजून सत्तेचा वाटा मिळू द्या. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकाळ संपला आणि ज्यावेळेस ते राज्यपालांकडे राजीनामा द्यायला गेले आणि राजीनामा देत होते, प्रचंड वाईट वाटत होतं. का वाईट वाटत होतं किंवा कशामुळे वाईट वाटत होतं हे शब्दात सांगू शकत नाही, परंतु शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर सुद्धा किंवा एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्या किंवा एक नंबरच्या उपमुख्यमंत्र्यांच्या अर्थात देवाभाऊंच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता जाणवत होती. आणि एका कुठल्या तरी प्रसंगामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे शिंदे साहेब आणि देवाभाऊ ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस ते एकमेकांशी पाहणं सुद्धा त्यांनी पसंत केलं नाही. काहीतरी घडतंय, पण काय घडतंय हे महाराष्ट्राला समजलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी Uddhav Thackeray ंसोबत शिवसेनेसोबत काय केलं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. 40 आमदारांना घेऊन त्यांनी फडणवीस साहेबांसोबत सत्ता स्थापन केली. त्यावेळेस केंद्रीय नेतृत्वाने होय आता भाजपची सत्ता आली पाहिजे, 2.5 वर्ष कोविडचा काळ आम्ही सत्तेच्या बाहेर होतो पण आम्ही आता सत्तेत राहू शकत नाही म्हणून शिंदे साहेबांसोबत त्यांचं जे काही गॉटमॅट झालं, झंगाट झालं, त्याच्यातून नवीन सत्ता समीकरण महाराष्ट्रासमोर आली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती. आणि शिंदे साहेबांचा एक संयमी बाणा किंवा त्यांचं लोकांमध्ये असलेला लोकसंपर्क, त्यांनी जोडलेली लोक, ह्याच कर्तृत्वाच्या जीवावर त्यांनी 2.5 वर्ष सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं. तुमच्या माझ्या सहित टीकाकारांनी आपली आपली मतं व्यक्त केली, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. लाडकी बहीण योजना असेल, महिलांसाठी ती लाभदायक आहे की नाही, महाराष्ट्रासाठी महत्वाची आहे की नाही, परंतु महिलांना न काही करता, काम करता किंवा कुणालाही न मागता मिळणारे 1500 रुपये आणि अचानक 3 महिन्याचे 4,500 किंवा डायरेक्ट 7,500 महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारे आहेत. आणि त्याच बाजूला मग वेगळ्या वेगळ्या योजना असतील, सरकारच्या प्रती लोकांच्या सद्भावना असतील, विरोधक आणि विरोध करणारे आणि ज्यांना काहीच नाही मिळाले भरपूर लोक आहेत, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा विचार ज्या राज्यकर्ते म्हणून, मायबाप सरकार म्हणून करायला पाहिजे होता, कदाचित केंद्र आणि राज्याच्या सहकार्यातून ते झालं असावं, नाकारता येणार नाही. म्हणजे हे काहीच कामाचे नाहीत आणि एकदम म्हणजे करंटे होते असं म्हणण्याची हिंमत कुठल्याही विरोधकांमध्ये सुद्धा नसेल. पण ज्यावेळेस या सगळ्या योजनेचं त्यांच्या होय हे आपलंच सरकार आहे, तुमचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे असं म्हणून शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या जनतेला त्याला विश्वास दिला म्हणा, फसवलं म्हणा किंवा तात्पुरतं ह्यांचं मुख्यमंत्रीपद त्यांना ओढत न्यायचं होतं म्हणून म्हणा, लोकांनी त्यांनी मान्य करायला लावलं आणि लोकांनी त्यांना मतदान केलं. आता सत्तेमध्ये या सगळ्या योजनांचा जो काही गडबड घोटाळा आहे, विरोधकांचा तर बाजारच उठलेला आहे. महाविकास आघाडी 100% उद्ध्वस्त झालेली आहे आणि तिन्ही पक्ष इतर सहयोगी त्यांच्या युतीतल्या पक्षांना, अर्थात त्यांच्या सोबत ज्यांनी ज्यांनी युती केली त्यांना विचारलं नाही, विश्वासात घेतलं नाही आणि प्रत्येक महाविकास आघाडीतल्या नेत्याचा अहंकार, त्यांचा अति आत्मविश्वास आणि सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडीतल्या नेत्यांमधली अंतर्गत लाथाडी, गटबाजी याच्यातून महाविकास आघाडीचा पराभव झाला. तो सत्ताधाऱ्यांच्या, शिंदे साहेबांच्या, फडणवीसांच्या, पवारांच्या पथ्यावर पडला. म्हणून रेकॉर्ड ब्रेक यश आतापर्यंत कधीच मिळालं नव्हतं, ते भाजपला मिळालं. मग त्याच्यात भाजपच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा वाटा असू शकतो, पण काही ठिकाणी 288 मतदारसंघात दगड जरी भाजपने उभा केले असते तरी निवडून आले असते, हे नाकारता येणार नाही. कारण ईव्हीएम मध्ये जे काही गडबड झालेली आहे ते गुजरातून आणलेलं ईव्हीएम मशीन आहे, ते अदानीच्या हितासाठी हजारो कोटीचा केलेला खेळ असेल किंवा महाराष्ट्रातल्या लोकांची जी काही वेगळ्या वेगळ्या योजनांच्या प्रती असलेली समाजभावना असेल ती त्या सगळ्या मशीनमधून त्या ठिकाणी दाखवली गेली. पण हे सगळं महाराष्ट्राला माहीत जरी असलं तरी महाराष्ट्रात आता दुसरा एक अध्याय सुरू होतोय आणि तो चमत्कार घडलाय. मित्रांनो, याच मुद्द्यावर मला चर्चा करायची. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केलं किंवा शेअर केलं तर आपले चांगले मुद्दा, खरा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचू शकतो. लोक आपल्यासाठी वाट पाहत असतात.
सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन येतं किंवा आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल महाराष्ट्राच्या, राज्याच्या, देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतं. जगभरातून लोक पाहतात. हा एक आत्मिक आनंद आहे. महाराष्ट्राची राजकीय खबरबात, सामाजिक घडामोडी आणि चळवळीशी असलेलं नातं आपल्याला मजबूत करायचं. आज मुख्यमंत्री ज्यावेळेस राज्यपाल राधाकृष्णन साहेबांकडे ज्यावेळेस राजीनामा द्यायला गेले, अशी कुजबूज होती महाराष्ट्रामध्ये आणि माध्यमं ओरडून सांगत होती की मुख्यमंत्री महोदय नाराज आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे परत एकदा कमीत कमी 1-2 वर्ष तरी मला अजून सत्तेचा वाटा मिळू द्या. ज्यावेळेस राजकीय घडामोडीवर चर्चा होईल त्यावेळेस दुसऱ्यांदा मी मुख्यमंत्री झालो हे कुठंतरी पुस्तकात छापू द्या. आणि सगळ्यात महत्वाचं की माझ्या कामावर, माझ्या कर्तृत्वावर आणि माझ्या नेतृत्वावर उभ्या महाराष्ट्राने इतकं घवघवीत यश जर दिलं असेल तर मात्र त्याचं क्रेडिट मला मिळालं पाहिजे असं शिंदे साहेबांच्या मनात वाटतंय. आणि शिंदे साहेबांना असं वाटत होतं किंवा शिंदे साहेबांच्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजे. खरं तर मुख्यमंत्री व्हावं हे अजित पवारांच्या सुद्धा कार्यकर्त्यांना अजित पवारांप्रती वाटतं. अजित पवार आजही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत हेही नाकारता येत नाही. पण गेली 5 वर्ष Devendra Fadnavis साहेबांचे, अर्थात आपल्या देवाभाऊंच्या कार्यकर्त्यांच्या मनात 105 आमदार घेऊन आणि काही अपक्षांना सोबत घेऊन देवाभाऊंचे कार्यकर्ते 5 वर्ष झालं देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावेत म्हणून वाट पाहतात, हे विसरून चालणार नाही. आणि त्या देवाभाऊंच्या नेतृत्वावर उभ्या महाराष्ट्राने ईव्हीएमच्या माध्यमातून ते काय गडबड केली माहित नाही, परंतु जे यश मिळवलंय ते भाजपसाठी मोदींपेक्षा मोठी रेष ओढणं गरजेचं आहे. इतकं मोठं यश आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस प्रचंड मोठी मोदी लाट होती 2014 मध्ये, त्यावेळेस सुद्धा भाजपला तेवढं यश मिळालेलं नाही. फडणवीस लाट एवढी भयानक त्या ठिकाणी महाराष्ट्रात आली की जिथं विरोधकांचा सुपडा साफ झाला. हे मान्य करायची हिंमत तरी ठेवा. Devendra Fadnavis चांगले आहेत, वाईट आहेत, त्यांचं राजकारण कसं आहे किंवा ते काय व्यूहरचना करतात, त्यांनी कुणाकुणाला सोबत घेतलंय, कुणाकुणाला त्यांनी काय काय पद दिलेत, याचा जर विचार केला तर सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांच्या गुडबुकमध्ये फडणवीस आहेत आणि फडणवीसांच्या गुडबुकमध्ये सगळ्या पक्षांचे नेते. ते कसे गोळा केले हे सगळेच करतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण आज फडणवीसांची जादू चालली हे महाराष्ट्राला मान्य तरी करावं लागेल. माझ्या मनामध्ये जसं काही मलाच वाटतं की आता महाविकास आघाडी सरकार आलं असतं तर चमत्कार झाला असता, याचा अर्थ युतीचं किंवा फडणवीसांचं उद्या सरकार येणार आहे, मुख्यमंत्री ते होणार आहेत, आता जग बुडणार आहे, असं काय होणार आहे का? असं काही नाही. एक हऱ्या आहे तर दुसरा नाऱ्या आहे, एकाच नाण्याच्या दोन्ही बाजूने. सामान्य माणसापैकी कोण आमदार झालं का, मुख्यमंत्री होणार आहे का? किंवा एकनाथ मामा, देवाभाऊ किंवा दादा ह्या कुणाची तरी हिंमत आहे का की राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री देण्याची? महाराष्ट्र जर आपण म्हणत असू जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच आहे, तर त्यांच्या विचारांची कर्तृत्ववान महिला आमदार म्हणून निवडून आलेली नाही का? बिलकुल आली. मग महिला मुख्यमंत्री होऊन जाऊ द्या ना, करून टाका, कुणाच्यात हिंमत आहे का? तर या सगळ्यांचा विचार करता राजीनामा देत असताना मला Eknath Shinde साहेबांचं फार वाईट वाटत होतं, हे मला या माध्यमातून मांडायचं होतं. कारण त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा काही महाराष्ट्रातल्या नेत्यांना कुठल्याही पक्षाच्या असू द्या, वाईट वाटणं साहजिक आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली गेली त्यांना परत रिपीट संधी देणं ही नैतिक जबाबदारी आहे. बाकी काळजीवाहू मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.